छत्रपती संभाजीनगरमधून एक मोठी बातमी समोर आली आहे. जिल्ह्याचे खासदार आणि माजी पालकमंत्री sandipan bhumre आणि त्यांचा मुलगा आमदार vilas bhumre यांचे ड्रायव्हर असणारे javed rasool shaikh यांची आर्थिक गुन्हे शाखेकडून चौकशी सुरू आहे. चौकशीचं कारण म्हणजे javed shaikh यांच्या नावावर शहरातील एकशे पन्नास कोटी रुपये किमतीची तीन एकर जमीन असल्याची माहिती समोर आली आहे. विशेष म्हणजे या जमिनीसाठी त्यांना एकही रुपया खर्च करावा लागला नाहीये. हैदराबादच्या सालारजंग कुटुंबाने ही जमीन त्यांना हिबानामा म्हणून दिली आहे. सालारजंग कुटुंबाचे पूर्वज मराठवाडा मुक्ती संग्रामापूर्वी हैदराबादच्या निजामाचे पंतप्रधान म्हणून काम करायचे. पण या कुटुंबाने जिल्ह्यातल्या राजकारणातील सर्वात वरिष्ठ आणि ताकदवान नेत्याच्या ड्रायव्हरला ही जमीन हिबानामा म्हणून का दिली? हे प्रकरण उघडकीस कसं आलं आणि या प्रकरणात भुमरेंवर काय आरोप लावण्यात आले आहेत, चला तर मग पाहूयात. नमस्कार, मी अंजली कुलकर्णी आणि तुम्ही पाहताय Maharashtra Bhumi. Javed Rasool Shaikh हे जवळपास दोन हजार तेरा पासून खासदार sandipan bhumre यांच्या गाडीवर ड्रायव्हर म्हणून काम करत आलेत. पूर्वी ते फक्त खासदार भुमरेंसोबतच असायचे, पण नंतरच्या काळात vilas bhumre हे राजकारणात सक्रिय झाल्यानंतर javed shaikh हे त्यांच्या सुद्धा गाडीवर ड्रायव्हर म्हणून काम करायला लागले. आता यामध्ये मूळ विषय असा आहे की मराठवाडा मुक्ती संग्रामापूर्वी छत्रपती संभाजीनगर आणि तेव्हाचं औरंगाबाद हे हैदराबादच्या निजामांच्या राजवटीमधील एक महत्त्वाचं शहर होतं. त्यावेळी निजामांच्या राजवटीमध्ये दिवाण अर्थात पंतप्रधान हे पद सालारजंग कुटुंबाकडे असायचं. मीर युसुफ अली खान हे शेवटचे पंतप्रधान. त्यांच्या काळात निजामाने त्यांना संभाजीनगरमध्ये जमीन दिली होती. त्यानंतरच्या काळात भारताला स्वातंत्र्य मिळालं, हैदराबाद संस्थान भारतात विलीन झालं आणि हळूहळू सालारजंग कुटुंबियांनी संभाजीनगरमधील आपली जमीन विकण्यास सुरुवात केली. पुढे काही काळानंतर जमिनीवर दाऊदपुरा उभा राहिला. तसंही उर्वरित जमीन ही जालना रोडमध्ये गेली, तरीही त्यातली तीन एकर जमीन बाकी होती. आता वर्तमानात पाहिलं तर सालारजंग कुटुंबियांच्या वंशजांनी ही तीन एकर जमीन हिबानामा म्हणून भुमरेंचे ड्रायव्हर javed rasool shaikh यांना दिली. या जमिनीची किंमत साधारणपणे एकशे पन्नास कोटी असल्याचं सांगण्यात आलंय. आता हिबानामा म्हणजे काय, तर इस्लाममध्ये हिबा या शब्दाचा अर्थ भेट असा सांगण्यात आलाय. प्रामुख्याने एखाद्या प्रतिष्ठित व्यक्तीकडून दुसऱ्या व्यक्तीला हिबानामा दिला जातो, म्हणजे भेटवस्तू म्हणून जमीन किंवा घर दिलं जातं, अशी संकल्पना इस्लाममध्ये आहे. यामध्ये हिबा घेणारा आणि हिबा देणारा दोन्ही व्यक्ती सज्ञान असले पाहिजे, शिवाय त्यांच्यात रक्ताचं नातं असावं लागतं असंही सांगण्यात आलंय. तसंच जी मालमत्ता हिबा म्हणून देण्यात येणार आहे ती अस्तित्वात आणि हस्तांतरायोग्य असली पाहिजे अशी अट घालण्यात आली आहे. एकोणीसशे आठच्या भारतीय नोंदणीकृत कायद्याअंतर्गत पाहिलं तर हिबा देण्यात आलेल्या मालमत्तेची किंमत ही शंभर रुपयांपेक्षा जास्त असेल तर त्याची अधिकृत नोंदणी करणं हे बंधनकारक आहे. शिवाय अशा प्रकरणामध्ये हिबानामा हा स्टॅम्प पेपरवर तयार करावा लागतो, त्यासाठी योग्य स्टॅम्प ड्युटी सुद्धा भरावी लागते.
सालारजंग कुटुंबाचे वंशज मीर मजहर अली खान आणि त्यांच्या सहा नातेवाईकांनी स्वाक्षरी करून संभाजीनगरमधील तीन एकर जमीन भुमरेंचे ड्रायव्हर जावेद शेख यांना हिबानामा म्हणून दिली. त्यांच्या या व्यवहारावर परभणीचे वकील मुजाहिद खान यांनी उजाळा टाकण्याचं काम केलंय. त्यांनी सर्वात अगोदर मुंबई उच्च न्यायालयाच्या औरंगाबाद खंडपीठामध्ये या विरोधात एक जनहित याचिका दाखल केली होती. त्यानंतर आर्थिक गुन्हे शाखेच्या नजरेत हे प्रकरण आणून दिलं. मुजाहिद खान यांचा दावा आहे की रक्ताच्या नात्यातील व्यक्तीने हिबा दिल्यास तो कायदेशीररित्या वैध ठरतो, पण सालारजंग कुटुंबाच्या वंशजामध्ये आणि जावेद शेख यांच्यात कोणतंही रक्ताचं नातं नाहीये, ते दोन्ही वेगवेगळ्या पंथाचे आहेत, असा दावा वकील मुजाहिद खान यांनी केलाय. तसंच संबंधित जमीन ही खासदार sandipan bhumre आणि आमदार vilas bhumre यांनी आपल्या ड्रायव्हरच्या नावावर खरेदी केल्याचा आरोपही वकील खान यांनी केला आहे. वकील मुजाहिद खान यांच्या आरोपानंतर आर्थिक गुन्हे शाखेच्या पथकाने सत्तावीस तारखेच्या सकाळी जावेद रसूल शेख यांच्या घरावर छापा टाकत त्यांची चौकशी सुरू केली. त्यासोबतच खासदार sandipan bhumre आणि आमदार vilas भुमरेंची सुद्धा चौकशी सुरू असल्याचं समजतंय. पण भुमरे पिता पुत्रांनी या प्रकरणातून आपले हात झटकून घेतले आहेत. आमदार vilas bhumre म्हणाले की या प्रकरणाचा आमच्याशी कोणताही संबंध नाहीये, हे प्रकरण आमच्या ड्रायव्हरशी संबंधित आहे, असंही ते म्हणाले. तर दुसऱ्या बाजूने ड्रायव्हर जावेद शेख म्हणाले की सालारजंग कुटुंब आणि आमच्या कुटुंबाचे जुने संबंध आहेत, त्यामुळे त्यांनी ही जमीन आम्हाला हिबानामा म्हणून दिली आहे. सध्याच्या स्थितीत पाहिलं तर आमचा हा व्हिडिओ शूट करेपर्यंत ड्रायव्हर जावेद शेख यांची चौकशी सुरू होती. अर्थात गुन्हे शाखेच्या पथकाने त्यांच्याकडे जमिनीच्या संदर्भातील कायदेशीर कागदपत्राची मागणी केली आहे. जावेद शेखने सुद्धा आपण पथकाला संपूर्ण मदत करणार असल्याचं म्हटलंय. पण यामध्ये आणखी एक अँगल म्हणजे छत्रपती संभाजीनगर शहरात या प्रकरणाची जोरदार चर्चा सुरू आहे. नागरिकांच्या मनात खासदार भुमरेंबद्दल संभ्रम निर्माण झाल्याचं पाहायला मिळत आहे. तर आता यावर तुमचं मत काय? तुमची प्रतिक्रिया मला कमेंट्सच्या माध्यमातून नक्कीच कळवा. धन्यवाद.